नमस्कार. सन्मान तिचा सन्मान पूर्णांगिनीचा या कार्यक्रमाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार, प्रांत अध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब, तसेच आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला आयोगाच्या अध्यक्ष तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रदेशाध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांच्या मार्गदर्शनाखाली सन्मान तिचा सन्मान पूर्णांगिनीचा हा कार्यक्रम राबवण्यात आला. हा कार्यक्रम आम्ही लातूर शहरा या ठिकाणी राबवण्यात आला आहे. पूर्णांगी म्हणजे विधवा महिलांना हे पूर्णांगिनी हा नाव नवीन देण्यात आलं आहे, हॅशटॅग नाव देण्यात आलं आहे. पूर्णांगिनी म्हणजे विधवा महिलांना आपण तिच्याच मुलाच्या लग्नामध्ये आपण तिला मान आणि सन्मान देत नाहीत, तिच्याच घरातल्या कार्यक्रमामध्ये आपण तिला मान सन्मान देत नाहीत. त्यामुळे हा कार्यक्रम आमच्या प्रदेशाध्यक्ष रुपालीताई चाकणकर यांनी हा कार्यक्रम आम्हाला राबवण्यासाठी, हा उपक्रम राबवण्यासाठी त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं आहे.
किती महिला सहभागी झाले?
मध्ये विधवा महिला म्हणजेच पूर्णांगिनी महिला 100 महिलांचा मी हा कार्यक्रम राबवण्यात आला आहे. तसाच आमच्या कार्यक्रमामध्ये महिलांना खूप आनंद वाटला, कारण तर महिला म्हणतात, ताई आम्हाला हा इतके दिवस सन्मान कोणीच दिला नाही, पण हा सन्मान तुम्ही दिला आहे, म्हणून त्यांच्या आनंद अश्रूमध्ये आम्ही सहभागी झालो आहेत. ते दुःखामध्येच ते आनंद अश्रू त्यांनी आम्हाला मांडून दिले आहेत. त्याच्यामुळेच आम्ही या महिलांना सन्मान देऊन यांचं मोठा उपक्रम राबवला.
नमस्कार. आम्हाला प्रणिताताई सूर्यवंशी यांनी आज आमचे मिस्टर वारून 16-17 वर्ष झाले, पण 17 वर्षात आम्हाला कुणी बोटानं कुंकू लावलं नाही की आम्हाला कुणी या म्हणलं नाही. लग्नाला जरी गेलं तरी मंडपाच्या बाहेर थांबायची आमची परिस्थिती होती. घरचे जरी लग्न राहिले तरी लेकरू जरी असलं तर आम्ही बाजूला थांबायचं. एवढा आमचा अपमान झाल्यासारखं आम्हाला स्वतःला वाटत होतं. पण आज रुपालीताई चाकणकर आणि प्रणिताताई सूर्यवंशी यांनी आम्हाला जो सन्मान दिला आहे, खरंच आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहोत. आणि असेच पुढे चालून आमच्यासाठी असेच कार्यक्रम रुपालीताईने राबवत राहावं. आम्ही त्यांचे कोटी कोटी विनम्र आभारी आहोत.
आजचा हा कार्यक्रम प्रणिताताई यांच्या हस्ते आयोजित करण्यात आला आहे. विधवा महिलांना समाजात जो मान सन्मान दिला जात नाही, त्यासाठी मॅडमनी ह्यांना समाजात मान द्यावं वगैरे म्हणून हे प्रोग्राम ठेवला आहे आणि हळदी कुंकवाचा स्पेशली कार्यक्रम ठेवला आहे की महिलांना ते त्याच्यातून थोडासा आनंद भेटावं वगैरे म्हणून. आणि हे मॅडमचं कार्य खरंच खूप छान आहे आणि म्हणून महिला बी आमच्या खुश आहेत आणि सगळ्या महिलांनाही आवडलं.